तो जेव्हा साकार रूपामध्ये येतो तेव्हा त्याला मग वेगळी वेगळी नावं दिली जातात, बरोबर ना. तोच परमात्मा आहे, तो जेव्हा धनुष्यबाण घेऊन दिसतो तेव्हा त्याला राम म्हटलं जातं, तोच बासरी घेऊन दिसला म्हणजे त्याला कृष्ण म्हटलं जातं, बरोबर आहे की नाही. अशा प्रकारे हे हे जे सगळे साकार रूप आहेत ते साकार रूप एकाच परमात्म्याचे आहेत आणि तो परमात्मा म्हणजे आपण त्याला आनंद नाव दिलं, त्याच निराकार निर्गुणाला नाव आपण दिलं आनंद. आणि हा आनंद जो आहे हा आनंदच सगळीकडे भरलेला आहे, तो निर्गुण निराकार परमात्माच सगळीकडे भरलेला आहे. लक्षामध्ये. मग आता आपल्याला दुसरा प्रश्न असा पडतो की मग आपल्याला जो आनंद होतो, एखादी गोष्ट मिळाली समजा की आनंद होतो, तोच आनंद आहे का मग हा तोच आनंद असेल का? काय वाटतं तुम्हाला सांगा, तोच आनंद असेल का? हा की एखादा व्यक्ती आहे त्याला त्याला लॉटरी लागली समजा आणि तो त्याला खूप आनंद झाला, मग हा आनंद आनंद आणि आपला जो आनंद परमात्मा म्हणतो तो एकच असेल का?
नाही.
<clears throat>
नाही, तो क्षणिक आहे.
तोच आहे, तोच आहे, दुसरा कोणताच नाही. छोट्या छोट्या गोष्टींमधून ज्या जो आपल्याला आनंद मिळतो तोच आनंद म्हणजे आपला आनंद परमात्मा आहे, त्याच्यावरूनच आपण त्याला आनंद नाव दिलं. फक्त फरक काय आहे की आपल्याला प्रपंचामधून वगैरे जो आनंद मिळतो तो आनंद शाश्वत नाही आहे, एवढाच फरक आहे फक्त, बरोबर. एखाद्या गोष्टीतून आनंद मिळाला, ठीक आहे, आपल्याला एखादा पदार्थ आवडतो तो आपण खाल्ला, आपल्याला आनंद मिळाला, मग तो आनंद काय चिरकाल टिकतो का? नाही टिकत, काही वेळपर्यंत टिकतो, निघून जातो. पण आनंद परमात्मा आनंद मालक जो आहे तो कसा आहे? तो शाश्वत आहे, तो चिरकाल टिकणार आहे. अशा प्रकारचा आनंद जो आहे तोच आपला आनंद परमात्मा आहे, दुसरा कोणताच नाही आहे. आणि जर आपण थोडंसं चिंतन केलं तर आपल्या लक्षात हे येईल की आपल्या जीवनाचं फार गंभीर विषय आहे, तुम्ही जर लक्षात घेतला तर आपल्या जीवनाचं अंतिम ध्येय जे आहे ते काय आहे? ते आनंद प्राप्तीच आहे. आनंद प्राप्तीशिवाय दुसरं काहीच नाही आहे. आणि ज्याला आपण मोक्ष म्हणतो तो मोक्ष आहे काय नेमका? मोक्ष काय आहे मला सांगा बरं, कोण कोण मोक्षाला गेलं? <clears throat> मोक्ष हा कधी मिळतो आपल्याला? मेल्यानंतर मिळतो का? मेल्यानंतर कोणी पाहिलं ज्यांना मोक्ष मिळाला असेल मेल्यानंतर, ते मेल्यावर थोडी आपल्याला सांगायला येतील की आम्हाला आम्ही सध्या मोक्षपद भोगून राहिलो म्हणून. हा? म्हणजे मोक्षपद जे आहे ते मेल्यावर मिळतच नाही. ते जर मिळत असेल तर ते जिवंतपणेच मिळत असेल. आणि हे मोक्षपद मिळवणं म्हणजे काय? मोक्षपदाचा अर्थच काय होतो? मोक्ष म्हणजे मोकळा, तो भोगी तेथीचा सोहळा, लक्ष चौऱ्याऐंशीचा गरळा चुकविला जेने.
बरोबर आहे. काय मोक्ष म्हणजे मोकळा, सगळ्या गोष्टीमधून मुक्त होऊन जाणे. बरं, आपण तो अभंग घेतला होता, मरणाच्या आधी मरून या राहावे. तेच आहे. प्रत्येक गोष्टीतून आपण स्वतःची मुक्तता जर करून घेतली तर त्यालाच मोक्ष म्हटलं गेला आहे. आणि प्रत्येक गोष्टीतून सुटका आपण करू, कधी करू? मरणाच्या आधीच मरून या राहावे. लक्षामध्ये राग असेल आणि काम क्रोध जे काय आपण म्हणतो षडरिपू, या षडरिपू मधून जर आपण मुक्त झालो, आणि ते कधी होऊ शकू? मेल्यावर थोडी होऊ शकणार आहे, ते तर जिवंतपणेच व्हावं लागेल ना आपल्याला. म्हणजे मोक्ष आहे कुठे? इथेच आहे, इथेच आपल्याला मिळवावा लागणार आहे. बरं आहे. सगळ्या प्रकारचे काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, आशा, तृष्णा, कल्पना या सगळ्यांच्या वेगळं होणं, या सगळ्यांपासून मुक्त होणं म्हणजेच मोकळं होणं आणि म्हणजेच मोक्षपद आहे.